बार्शी येथील धोकादायक बस बंद करण्याची मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. राज्य परिवहन मंडळाच्या बार्शी आगारातील अनेक बसची अत्यंत दुरावस्था झालेली असून अशा धोकादायक वाहनांना मार्गावरून हटविण्यात यावे, गरजेनुसार चांगल्या दर्जाची वाहने उपलब्ध करावी यासह विविध मागण्याचे निवेदन काँग्रेसच्या वतीने आगार प्रमुख अनिल कुमार घेवारे यांना देण्यात आले आहे.
बार्शीच्या ज्या बसेस आहेत प्रवासी वाहतूक करणाऱ्या, या बसेस या बकरी वाहतूक करणाऱ्या टेम्पोपेक्षा बेकार वाईट वाईट अवस्थेमध्ये ह्या प्रवासी वाहतूक करतात. सलग सहा सहा खिडक्या नसणाऱ्या बसेस अतिशय खळखळ खळखळ असा आवाज येतो आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये ह्या बसेसमधून प्रवास करणं म्हणजे जीव घेणं असतं. परवा एका महिलेची साडी अडकून महिला द्रौपदी वस्त्रहरणसारखी एक महिला पूर्णपणे रस्त्यावर पडली. अशा दुर्दैवी आणि दुर्दशा झालेल्या बसेस त्या सेवेतून रद्द कराव्यात.
आत्ताच आम्ही राज्य एस टी महामंडळाला निवेदन दिलं आहे. ग्रामीण भागातल्या एस टीची कंडिशन अशी अवस्था आहे की तिथे गेल्यानंतर कंडक्टर आणि ड्रायव्हरची तर परेशानी होतीच, परंतु बसलेल्या माणसांचे मणके सुद्धा गेलेले आहेत असं आढळून आलं आहे.
यावेळी विक्रांत पाटील, ॲडव्होकेट जीवनदत्त आरगळे, निखिल मस्के, भगवान जाधव उपस्थित होते. अनेक बसच्या काचा फुटलेल्या आहेत. परिसरात अस्वच्छता, दुर्गंधीचे व रोगराईचे वातावरण झाले आहे. आरटीओ तथा प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी बसच्या दर्जाची तपासणी करण्याच्या कामात उदासीन धोरण अवलंबत आहे. स्थानकावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची गरज आहे. यासारख्या किमान व अत्यावश्यक सुविधांची पूर्तता करावी, अन्यथा आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.